नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. कैलाश मोरे साहेब, मला सांगा,
हं, हं.
दर्यापूर विधानसभा हाय व्होल्टेज विधानसभा झाली, अशात आपला उमेदवारी अर्ज होता, परंतु सकाळी आम्हाला अशी न्यूज आली, चर्चा झाली कदाचित की आपण उमेदवारी अर्ज मागं न घेता आपण अरुण वानखडे यांना पाठिंबा दिला.
बरं. हं.
काय म्हणणं आहे?
मी अरुणभाऊ वानखडे हे प्रहार पक्षाच्या वतीने इथे उभे आहे आणि आम्ही लोकसभेत महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिला होता.
हं.
त्यांनी आम्हाला ब- दर्यापूर दर्यापूर मतदारसंघातून एक आम्हाला बुद्धिस्ट उमेदवार द्यायला पाहिजे होता. आमची आशा होती, कारण एस सी राखीव असल्यामुळे त्यांनी कोणालाही तिकीट न देता एक व्यक्तीला कोणाला तिकीट न देता आम्हाला थोडं वंचित केलं.
हं.
त्यासाठी आम्ही सर्वांनी विचार केला की एखादा उमेदवार जर तुम्हाला चालत नसेल तर आम्ही
अमरावती लोकसभेमध्ये आपण बिनशर्त पाठिंबा कसा दिला?
अमरावती लोकसभा बिन हा अमरावती लोकसभामध्ये बिनशर्त पाठिंबा यासाठी दिला.
लोकसभा विधानसभा लोकसभा झाली तेव्हा आपण बिन बिनशर्त दिला.
संविधान वाचवण्याची त्यावेळेस गरज होती, संविधानाचा मुद्दा होता म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला.
बरं
आता एस सी राखीव असल्यामुळे दर्यापुरातून आम्हाला एक सीट आम्ही मागितली, आम्हाला सीट न दिल्यामुळे आम्ही मग महाविकास आघाडीला दूर ठेवून तिसरा पर्याय म्हणून बच्चूभाऊ कडू यांना आम्ही
बरं बरं आपण उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
एक मिनिट एक मिनिट हो साहेब, एक मिनिट पूर्ण तर होऊ द्या, दोन दोन मिनिटं थांबा ना, आमचं पूर्ण होऊ द्या.
आता दोन दिवसाआधी तुम्ही अचानक कसं काय वाटलं की अचानक कसं काय वाटलं की आपण पाठिंबा द्यावा म्हणून?
हो, माझं पूर्ण तर होऊ द्या, मधामधात कशाला, दोन मिनिटं थांबा. महाविकास आघाडीनं आम्हाला तिकीट न दिल्यामुळे तिसरा पर्याय म्हणून बच्चूभाऊ कडू यांनी म महा हे केली, महापरिवर्तन की तिसरी आघाडी खोलली.
बरं बरं
त्यासाठी आम्ही मग तिसरा पर्याय आणि आमचे खास मित्र अरुणभाऊ वानखडे आणि अरुणभाऊ वानखडे एक एस सी राखीवमधून जर फारम भरत असतील तर मताचं विभाजन न झालं पाहिजे, त्यासाठी म्हणून आम्ही अरुणभाऊ वानखडे यांना भरघोस मतांनी विजय कसे होतील त्यासाठी म्हणून आम्ही पाठिंबा दिला.
हं. हं. बरं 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 गेल्या.